june दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये मीन राशीवर होणारे महालक्ष्मीची कृपा. मग महालक्ष्मीची कृपा झाल्याने नक्की कोणता लाभ मीन राशीच्या लोकांना होणार आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, अत्यंत भावनाशील आणि दयाळू असते मीन रास. मीन राशीची लोकं इतरांच्या वेदना पटकन समजून घेतात, दुसऱ्यांना मदत करायला तत्पर असतात. मीन राशीच्या लोकांना संगीत, लेखन, चित्रकला, अभिनय अशा क्षेत्रांची आवड असते. या क्षेत्रांमध्ये त्यांना करिअर करायला मिळालं तर ते नक्कीच चांगलं करिअर करतात. थोडेसे स्वप्नाळू असतात मीन राशीचे लोक, त्यामुळेच वास्तवापेक्षा काल्पनिक दुनियेत रमायला त्यांना आवडतं. धार्मिक असतात, आध्यात्मिक प्रवृत्तीचे असतात. त्याचबरोबर निर्णय घेताना मात्र यांचा थोडा गोंधळ होतो आणि निर्णय घेण्यासाठी हे इतरांवर थोडे अवलंबून असतात. पण एकंदरीत पाहता साधं सरळ आयुष्य असतं मीन राशीच्या लोकांचं. जगा आणि जगू द्या या तत्वावर जगणारी ही लोकं असतात. या राशीच्या लोकांसाठी जून महिना नक्कीच काहीतरी खास घेऊन आलेला आहे. जून महिन्यामध्ये मीन राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती कशी असेल? महालक्ष्मीची कृपा जून महिन्यामध्ये मीन राशीच्या लोकांवर होणार आहे. पण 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 एक तारखेपासून ते सात तारखेपर्यंत, अर्थात एक जूनपासून ते सात जूनपर्यंत मात्र खर्च होणार आहे. भरपूर खर्च या सात दिवसांमध्ये होणार आहे. तो कशावर होणार आहे? इलेक्ट्रॉनिक्स आयटमच्या खरेदीवर होईल किंवा आईवडिलांच्या आरोग्यावर होईल किंवा आईवडिलांसाठी एखादी वस्तू खरेदी करण्यावर हा खर्च होऊ शकतो. पण आठ जूनपासून ते तीस जूनपर्यंत मात्र महालक्ष्मीच्या कृपेचा अनुभव येईल, धनलाभाचे योग येतील, उत्पन्न वाढीची शक्यता आहे किंवा उत्पन्नाला जोड म्हणून पूरक व्यवसायाचा सुद्धा विचार तुमच्याकडनं केला जाऊ शकतो. जूनच्या पहिल्या आठवड्यात मात्र जरा खर्चाकडे लक्ष द्यावं लागेल, कारण की पहिला जो आठवडा आहे एक तारखेपासून सात तारखेपर्यंतचा हा अनावश्यक खर्च करणारा सुद्धा ठरू शकतो. तेवढे सात दिवस सांभाळले तर त्यानंतर मात्र तुम्हाला धनलाभाचे योग आहेत. मीन राशीचे जे लोक नोकरी करतायत त्यांच्यासाठी हा महिना स्थिर राहील. वरिष्ठांशी चांगले संबंध ठेवल्यास चांगल्या संधी मिळतील. नवीन प्रोजेक्ट्स मिळण्याची शक्यता आहे किंवा तुमचं स्थान बदल होण्याची शक्यता आहे, अर्थात बदली होण्याची शक्यता आहे. तुमच्या कौशल्याने, तुमच्या कामाने तुम्ही ओळखले जाल. वेळेचं व्यवस्थापन करा आणि कामावर लक्ष केंद्रित करा, यश नक्कीच मिळेल. व्यावसायिकांसाठी मात्र जून महिना थोडा आव्हानात्मक ठरू शकतो. प्रत्येक व्यवहार करताना काळजी घ्यायची आहे, कारण फसवणुकीची शक्यता आहे. तुम्ही जर भागीदारीत व्यवसाय करत असाल तर पार्टनरशी मतभेदांची शक्यता आहे. जुन्या ग्राहकांसोबत संबंध सुधारण्यावर भर द्या. कागदपत्रांची नीट तपासणी करा. कोणताही करार करण्यापूर्वी योग्य व्यक्तीचा सल्ला नक्की घ्या. कौटुंबिक बाबतीत विचार करायचा झाला तर घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींच्या तब्येतीकडे लक्ष द्यावं लागेल.
विवाह इच्छुकांसाठी महिना चांगला म्हणावा लागेल, कारण चांगली स्थळं या महिन्यात येऊ शकतात. पण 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 मीन राशीच्या लोकांची जी मुलं आहेत, मुलगा असू द्या, मुलगी असू द्या, लहान असू द्या किंवा मोठे असू द्या, त्यांच्यासाठी हा काळ महत्त्वाचा ठरणार आहे. कारण तुमच्या मुलांची एखादी इच्छा पूर्ण होऊ शकते किंवा मुलांना एखादं बक्षीसही मिळू शकतं. मीन राशीच्या लोकांना त्यांच्या मुलांच्या दृष्टीने जून महिना नक्कीच चांगला सिद्ध होणार आहे. आता मीन राशीचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मात्र काळ मेहनतीचा आहे. अभ्यासात एकाग्रता साधावी लागेल, नाहीतर संधी हुकू शकते. विशेषतः परदेशी शिक्षणाची जे तयारी करतायत त्यांनी योग्य मेहनत घेणं आवश्यक आहे. स्पर्धा परीक्षांचे निकाल सकारात्मक लागू शकतात. वेळेचं योग्य नियोजन आणि योग्य मार्गदर्शनाची मात्र तुम्हाला गरज आहे. आरोग्याचा विचार करता शारीरिक आणि मानसिक आरोग्याकडे लक्ष द्यावं लागेल, कारण वातावरणानुसार सर्दी खोकल्याचा त्रास जून महिन्यामध्ये मीन राशीच्या लोकांना होऊ शकतो. भावनिक अस्थिरता आणि त्यामुळे निद्रानाश सुद्धा जाणवू शकतो. त्यासाठी ध्यान, प्राणायाम, नियमित व्यायाम आणि संतुलित आहार या गोष्टींची मदत तुम्हाला घ्यायची आहे. आता मीन राशीच्या लोकांना चालू आहे साडेसाती आणि साडेसातीमध्ये नक्कीच काही ना काहीतरी अडचणी तुम्हाला जाणवत असणार. कधी कधी कामं व्हायला उशीर होतोय, एखादं काम अरे मिळालं आपल्याला किंवा झालं असं वाटलं आणि त्याच्यात अडथळे आले, अशा गोष्टी होऊ शकतात. त्यासाठी काय करायचंय, त्यासाठी दर शनिवारी शनी मंदिरात जाऊन शनी महाराजांना तेल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही रोज मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालिसाचं पठणही करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं, शनिवारच्या दिवशी दानधर्म करणं साडेसातीच्या काळामध्ये प्रचंड लाभदायक ठरतं. तुमच्या खिशाला परवडेल याप्रमाणे शनिवारी दानधर्म अवश्य करावा. त्याचबरोबर खास साडेसातीवर काय उपाय करावे या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, तो बघू शकता. त्यामध्ये बरेच उपाय सांगितलेत, सगळे तुम्हाला करायला नाही जमणार तरी कुठलाही एक उपाय जरी तुम्ही केलात तरी सुद्धा त्याचा लाभ तुम्हाला होऊ शकतो. पण एकंदरीतच फक्त जून महिन्याचा विचार केला तर मीन राशीच्या लोकांना काही अडचणी जाणवतील, पण अडचणी असून सुद्धा अनेक सकारात्मक संधी सुद्धा तुमच्यासमोर येतील. स्वभावातली भावनिकता थोडी बाजूला ठेवून प्रॅक्टिकल विचार करावा लागेल तर यश निश्चित मिळेल. कोणत्याही गोष्टीचा अतिविचार न करता आत्मविश्वासाने निर्णय घेणं आवश्यक ठरेल.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.